विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. आज आहे 1 जुलै आणि आजच्या दिवसापर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न आपणाला बघायचे आहेत. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, आपण जर चॅनलवर नवीन नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लगेचच लाईक करा. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रश्न विचारण्यात आला होता, GC Murmu यांच्या हस्ते पहिले कॅग संग्रहालयाचे उद्घाटन कोठे झाले? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, शिमला या ठिकाणी याचं उद्घाटन करण्यात आलं आहे. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, हिंदी साहित्यातील महत्त्वपूर्ण योगदानाबद्दल 12वा विश्व हिंदी सन्मान कोणाला मिळाला? तर हा मिळाला आहे डॉक्टर उषा ठाकूर यांना. लक्षात घ्या, काठमांडूतील त्रिभुवन विद्यापीठात हा पुरस्कार सोहळा पार पडला. हिंदी साहित्यातील त्यांच्या महत्त्वपूर्ण योगदानाबद्दल आणि 40हून अधिक साहित्यकृतींचे हिंदी आणि नेपाळी भाषेत अनुवाद करण्याच्या त्यांच्या प्रयत्नांसाठी त्यांना सन्मानित करण्यात आले. विश्व हिंदी सन्मान हा भारत सरकारच्या परराष्ट्र मंत्रालयाकडून दिला जातो. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, युनेस्कोचे युवांसाठी सदिच्छा दूत म्हणून 17चे उद्घाटन कोठे, कोणत्या ठिकाणी करण्यात आले? तर हे करण्यात आलं आहे पॅरिस या ठिकाणी. लक्षात घ्या, पॅरिसमधील युनेस्को मुख्यालयात झालेल्या समारंभात 17 हे युनेस्कोचे युवांसाठी उद्घाटन सदिच्छा दूत बनले. त्यानंतर पुढील क्वेश्चन, कोणते शहर सध्या भारतीय लोक आणि आदिवासी कलांचे प्रदर्शन करणारे हुन्नर प्रदर्शन आयोजित करत आहे? तर याचं योग्य उत्तर आहे दुबई. लक्षात घ्या, हे भारतातील विविध क्षेत्रातील विविध कलात्मक शैलीवर प्रकाश टाकते, जसे की उत्तराखंडमधील आयपन कला, बिहारमधील मधुबनी कला आणि महाराष्ट्रातील वारली कला. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 4, कोणता देश आर्थिक चिंता दूर केल्यानंतर FATF grey लिस्टमधून यशस्वीरित्या बाहेर पडला? तर आन्सर आहे तुर्की. लक्षात घ्या, मनी लॉन्ड्रिंग आणि दहशतवादी वित्तपुरवठा विरोधात केलेल्या प्रयत्नांच्या अलीकडील मूल्यांकनानंतर आर्थिक कृती कार्यदलच्या ग्रे लिस्टमधून तुर्कीला यशस्वीरित्या काढून टाकण्यात आले आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, तिच्या ऐश्वर्या राय या साहित्यकृतीसाठी 2024चा राष्ट्रकुल लघुकथा पुरस्कार कोणाला मिळाला? तर हा मिळाला आहे संजना ठाकूर यांना. लक्षात घ्या, मुंबईतील 26 वर्षीय लेखिका संजना ठाकूर हिने ऐश्वर्या राय या तिच्या साहित्यकृतीसाठी 2024चा राष्ट्रकुल लघुकथा पुरस्कार जिंकला. त्यानंतर नेक्स्ट, पाकिस्तानने ऑपरेशन आझम ए इस्तेहकाम हे मुख्यत्वे कोणत्या देशासोबतच्या संघर्षाशी संबंधित हिंसाचाराचा सामना करण्यासाठी सुरू केला आहे? आन्सर आहे अफगाणिस्तान. लक्षात घ्या, ऑपरेशन आझम ए इस्तेहकाम पाकिस्तानने देशातील अतिरेकी आणि दहशतवादाचा सामना करण्याच्या उद्देशाने नवीन राष्ट्रीय दहशतविरोधी मोहिमेला मान्यता दिली आहे. उद्दिष्ट आहे हिंसाचार आणि सशस्त्र हल्ले यातील वाढ रोखणे, देशांतर्गत सुरक्षा धोके आणि अफगाणिस्तानातून अतिरेकी या दोन्हींना संबोधित करणे हे प्राथमिक उद्दिष्ट आहे.
नेक्स्ट, ब्लिंक एक्सने AI प्रकल्पांद्वारे संचालन कार्यक्षमता वाढवण्यासाठी त्याची जेन AI प्रयोगशाळा कुठे सुरू केली? तर ही सुरू केली आहे मुंबई या ठिकाणी. लक्षात घ्या, ब्लिंकेक्स JM फायनान्शियलची डिजिटल स्टॉक ब्रोकिंग शाखेने ब्लिंकेक्स जेन AI प्रयोगशाळेचे मुंबईत उद्घाटन केले. त्यानंतर नेक्स्ट, भारत आणि कोणत्या देशाच्या हवाई दलामध्ये एक्सरसाइज होपेक्स 2024 पार पडला? तर आन्सर आहे भारत आणि इजिप्त. नेक्स्ट, आर्थिक पाहणी अहवाल 2024नुसार महाराष्ट्रात दरडोई उत्पन्नात कोणता जिल्हा प्रथम क्रमांकावर आहे? आन्सर आहे मुंबई. नेक्स्ट, देशात दरडोई उत्पादनात कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? आन्सर आहे तेलंगणा. नेक्स्ट, आर्थिक पाहणी अहवाल 2023-24नुसार दरडोई उत्पादनात महाराष्ट्राचा राज्याचा देशात कितवा क्रमांक लागतो? तर तो लागतो सहावा. नेक्स्ट, भारतीय क्रिकेट संघाने ICC T20 विश्वचषक स्पर्धेच्या अंतिम फेरीत कितव्यांदा प्रवेश केला? तर तिसऱ्यांदा. आणि हा जो सामना आहे फायनल, तो देखील भारताने जिंकला आहे. प्लेअर ऑफ the match आहे विराट कोहली आणि प्लेअर ऑफ the tournament आहे जसप्रीत बुमरा. नुकतेच कोणत्या पेन पिंटर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? आन्सर आहे अरुंधती रॉय. नेक्स्ट, भारतीय क्रिकेट संघाचा गोलंदाज कुलदीप यादव यांनी T20 आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये किती विकेटचा टप्पा पूर्ण केला? तर आन्सर आहे 200 विकेटचा टप्पा पूर्ण केला. त्यानंतर तुमच्यासाठी प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या शहरात शेषशाही विष्णूची मूर्ती सापडली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर खाली कमेंट करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.